राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सध्या आघाडी आणि युतीवर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मात्र अशातच भाजपनं शिंदे गटाला ठाकरे गटासोबत युती केली तर संबंध तोडू असा इशाराच दिला. तर दुसरीकडे भाजपकडून शिंदे गटाला डॅमेज करण्याचे देखील प्रयत्न सुरू झाले आहेत. नेमकं काय घडतंय राज्याच्या राजकारणामध्ये पाहूयात त्या संदर्भातला एक रिपोर्ट.
भाजप शिंदेसोबतची युती तोडणार.
एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध
ठाकरे शिंदे एकत्र, भाजप एकटी. एकनाथ शिंदेसोबत युती तोडणार असा गर्भित इशारा भाजपनं दिलाय. त्याचं झालं असं की कणकवली नगरपंचायत निवडणुकीत दोन्ही शिवसेना एकत्र येण्याची शक्यता आहे. दोन्ही शिवसेना एकत्र आल्या तर भाजप मात्र इथे एकटी पडू शकते आणि यावरूनच राणेंच्या डोक्यात तिडीक गेली. नारायण राणेंनी थेट शिंदेसोबतची युतीच कोकणात तोडण्याचा गर्भित इशारा दिलाय.
तसं जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध तोडू. आणि राजन तेली कुठलाही नेता, कुठलाही पदाधिकारी नाही आहे आणि मी मानत नाही. दोन माणसांना मी BJPशी संबंध मानत नाही. एक तो परब, पहिलं नाव मला विशाल, आणि दुसरं राजन तेली. हे कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी ग्राह्य धरणार नाही आणि यांना विरोधच करेन. सगळ्यांनी टाकून दिलेलं काय एकनाथ शिंदे का जमा करतोय माहीत नाही, मी भेटला काय सांगेन. एकदम नेते कसे, तो कोण तो विशाल काय त्याचं ऑफिस का मोठा मिरज जसं कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे असा, त्यांनी कमी नाही ना टीका केली आहे BJPवर. तो जरा भेटू दे, मग तुम्हाला कळेल. कुठेही भेटू दे, त्याच्या ऑफिसमध्ये असला तरी तुम्हाला breaking news मिळेल.
सिंधुदुर्गात महायुती स्वबळावर लढणार आहे. सिंधुदुर्गात 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. यातल्या 2 ठिकाणी शिंदेचे आमदार तर एका ठिकाणी भाजपचा आमदार आहे. कणकवलीत राणेंचेच सुपुत्र निलेश राणे आमदार आहेत, पण शिंदे गटाच्या चिन्हावर. कणकवलीत भाजपनं राणेंच्या नेतृत्वाखाली स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली आहे. 17 पैकी 14 जागांवर उमेदवार निश्चित केले आहेत आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या हालचाली सुरू झाल्या. दोन्ही शिवसेना एकत्र आल्या तर भाजपला कणकवलीची निवडणूक जड जाऊ शकते. नारायण राणेंच्या इशाऱ्यानंतर शिंदे गटानं मात्र सावध भूमिका घेतली आहे.
राजकारण करत असताना सिंधुदुर्गामध्ये राणेसाहेबांचा सल्ला घेणं, त्यांचं मार्गदर्शन घेणं हे क्रमप्राप्त आहे. जरी आम्ही शिवसेनेमध्ये असलो तरी ते आमचे खासदार आहेत, महायुतीचे खासदार आहेत. त्याच्यामुळं राणेसाहेबांबरोबर सविस्तर चर्चा झालेली आहे. कशा पद्धतीनं पुढे जायचं, काय जायचं या संदर्भातले निर्णय नंतर होतील. पण महायुतीच्या बाबतीमध्ये जसं आम्ही पूर्वीपासून सांगतोय आणि विशेषतः एकनाथ शिंदे साहेबांची स्वतःची भूमिका अशी आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये युती होऊन जर आपण पुढे गेलो तर भविष्यात ज्या निवडणुका येतात त्याच्यामध्ये सगळे कार्यकर्ते सक्रियपणानं काम करतील. हे बघा, राजन तेलींच्या बाबतीतली भूमिका ही माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली भूमिका आहे. मी जाहीरपणानं सांगतो की राजन तेली आमच्या महायुतीच्या प्रोसेसमध्ये कुठेही आडकाठी ठरणार नाही.
एकीकडे शिंदेंच्या शिवसेनेकडनं भाजपला चुचकारण्याचा प्रयत्न केला जातोय, तर डोंबिवलीत भाजपनं शिंदे गटाला धक्का दिला. शिंदे गटाच्या 2 माजी नगरसेवक आणि 7 पदाधिकाऱ्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश केलाय. भाजपनं मित्रपक्षालाच खिंडार पाडल्यानं आता शिंदे गट चांगला संतापलाय. शिंदे गटाच्या उपजिल्हा प्रमुखांनी युती धर्म पाळता येत नसेल तर सांगा असा थेट इशारा भाजपला दिला.
प्रदेश अध्यक्षाचं काम असतं की युती धर्म पाळायचा. त्यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहेत त्यांच्या बॅनरवरून, त्यांच्या भूमिपूजनावरून, कुठेही युती धर्म पाळला जात नाही. आणि असं जर असेल तर आम्ही या माझ्या ट्विटमधून मी संदेश माझ्या पक्षप्रमुखांना माननीय एकनाथ शिंदे साहेबांना, खरं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या कामामुळे, कार्यामुळे, ते मुख्यमंत्री असताना त्यांनी जे काम केलं होतं त्या कामामुळे पुन्हा सरकार बसलं, पुन्हा युतीचं सरकार आलं. जर असं असताना जर या पक्षाला जर विचारात घेतलं जात नसेल, शिवसेनेला विचारात घेतलं जात नसेल तर साहेबांनी सुद्धा संयमाची भूमिका ठेवू नये. शिवसैनिक समर्थ आहे प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायला, तर साहेबांनी सुद्धा संयम सोडावा. युती धर्म ते जर पाळत नसतील तर आपण सुद्धा पाळू नये असे आमची प्रामाणिक भावना आहे.
एकीकडे शिंदे गट आणि भाजपामध्ये वाद सुरू आहेत आणि दुसरीकडे धाराशिवच्या भूम परांड्यात भाजप आणि ठाकरे गट एकत्र येत आहेत आणि यावरनं शिंदे गटाचा भडका उडाला. तानाजी सावंत यांच्या विरोधात सर्व पक्षीय नेते एकवटताना दिसत आहेत.
ज्या कारणावरती पक्ष फुटला, उबाठा गट असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादी अ, राष्ट्रवादी ब, राष्ट्रवादी क, राष्ट्रवादी क ड, काँग्रेस, आणखी सर्व पक्ष सगळे एकत्र आलेले आहेत. ह्याचा अर्थ सगळ्यांना एकत्र येण्याची गरज ह्या शिवसेनेमुळे पडलेली आहे आणि त्याच्यातनंच आमचा विजय आज फिक्स झालेला आहे. सर्वांना एकत्र यावं लागतंय, त्याच्यामुळे आमचा विजय फिक्स आहे.
ही फार दिवस राहणार नाही, कारण की राष्ट्रवादीची अवलाद असे आहे, सत्तेशिवाय राहू शकत नाही. पाण्यातनं मासा बाहेर काढल्यावर जसं होतं तसं होतं आणि वर्षात आलंच ते. आणि त्यावेळेस सुद्धा मी सांगत होतो ही दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत, वेगवेगळ्या नाही. ह्याचं प्रत्यंतर तुम्हाला गेल्या 10 दिवसात, गेल्या महिन्याभरात आलं असेल. कोणाला पटो ना पटो, जी माझी मतं आहेत ती आहेत.
आणि यानंतर सावंतांनी भडकून एकला चलोरेचा नारा दिला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत गरजेनुसार युती आणि आघाडी करण्याच्या सूचना वरिष्ठांनी दिल्या, पण यावरून नेत्यांमध्ये चांगलीच ठिणगी पडली आहे आणि याचे पडसाद राज्याच्या राजकारणात देखील उमटताना दिसत आहे. Bureau report, NDTV Marathi.